कोल्हापुरातील दुधाळी मैदान आणि व्यायामशाळेची प्रचंड दुरवस्था झाली आहे. त्यामुळं इथे येणारे खेळाडू आणि ज्येष्ठ नागरिकांची गैरसोय होतीये. शिवाय मैदानाच्या संरक्षक भिंतीचीही पडझड झाली आहे. महापालिकेनं मैदान आणि व्यायामशाळेच्या इमारतीची डागडुजी करावी अशी मागणी भाजपच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Kolhapur शहरात फारशी मैदानं राहिलेली नाहीत, तर जी काही थोडीफार मैदानं आहेत त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळं खेळाडूंची गैरसोय होतीये. दुधाळी मैदान आणि व्यायामशाळेची मोठी दुरवस्था झाली आहे. व्यायामशाळेची इमारत ढासळण्याच्या मार्गावर असून इमारतीच्या स्लॅबला गळती लागली आहे, तर इथला टेनिस कोर्टही खराब झालाय. त्यामुळं खेळाडू नाराज आहेत. मैदानाच्या संरक्षक भिंतीची पडझड झाली असून पुरेशा विजेची सोयही नाही. त्यामुळं रात्रीच्या वेळी या मैदानात मद्यपी येऊन बसतात. मद्यप्राशन करून रिकाम्या बाटल्या मैदानातच टाकल्या किंवा फोडल्या जातात. त्याचाही खेळाडूंना त्रास होतोय. महानगरपालिका प्रशासनानं दुधाळी मैदानाची किमान देखभाल दुरुस्ती करावी अशी मागणी भाजपच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी विराज चिखलीकर, सतीश पाटील, सुनील पाटील, अमेय भालकर, राजू माने, अक्षय आळवेकर, मयूर कदम, चेतन शिंगटे, ओंकार गोसावी, अनिकेत अतिग्रे, बालाजी चौगुले उपस्थित होते.